मुंबई मध्ये असेच आठ साडेआठ लाख दहा लाख ठाण्यामध्ये असेच आठ लाख मध्ये भरले भर प्रत्येक शहरांमध्ये प्रत्येक भरलेले अशा निवडणुका होणार आपल्या देशात मग कशासाठी प्रचार करायचा कशासाठी उमेदवार भरायच्या कशासाठी निवडणुका लढायच्या कशासाठी पैसे खर्च करायचे कशासाठी मतदारांनी रांगेमध्ये उभं राहायचं आणि मतदान करायचं अशा प्रकारच्या निवडणुका जर होत असतील तर हा संपूर्णपणे या महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या मतदारांचा अपमान आहे तुम्ही मत द्या नाही तर नका देऊ मॅथ्स फिक्सिंग झालेलं आहे मॅथ्स सेट आहे अशा महाराष्ट्रामध्ये निवडणूक आवडणार हे कोणत्या प्रकारचं क्षडयंत्र हे कोणत्या प्रकारची लोकशाही आहे आणि नंतर सांगायचं काही नाही यांचा एकही आमदार निवडून आला ह्यांचा एकही खासदार निवडून आला अरे येईल कसा सर मतदार याद्यांमध्ये तुमची गणितच जर समजा सगळी सेट करून ठेवणार असाल तुम्ही मतदान करा नका करू रिझल्ट अगोदर आणि आम्ही जे निवडणूक आयोगावरती बोलतोय निवडणूक आयोगाला ह्या याद्या सुधारा म्हणून सांगतोय मला समजत नाही सत्ताधारी पक्षाचे लोक का चिडतायत आहेत